नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कल्याण-डोंबिवली मनपा भरती स्टाफ नर्ससाठी जाहिरात जी आहे आलेली आहे. महिलांसाठी खूप चांगली संधी आहे. याच्यात वेतन 35,400 ते 1,12,400 रुपये, म्हणजे इन हँडच तुमचं वेतन जे आहे तर ते 50,000 प्लस येणार आहे. तर या संपूर्ण जाहिरातींविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमार्फत गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा भरती जी आहे तर ती जाहीर झालेली. ही सरळ सेवा भरती संपूर्णतः TCS pattern नुसार जी आहे तर ती घेतली जाणार आहे. एकूण 490 पदं असणार आहेत. याच्यासाठी जर आपण महत्वाच्या तारखा पाहिल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की फॉर्म भरणं सुरू झालेले आहे 10 जून पासून आणि याचा अंतिम दिनांक असणार आहे 3 जुलै. तर जे कोणी स्टाफ नर्स साठी तयारी करत असतील तर त्यांनी या कालावधीमध्ये राहूनच जे आहे तर ते अर्ज करायचं आहे. आणि तुम्ही देखील या पदासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने आपले विविध बॅचेस लॉन्च केलेले आहेत. लिपिक टंक लेखनसाठी सेपरेट बॅच आहे आपली, त्याच्यानंतर अग्निशमन फायरमन साठी सेपरेट बॅच आहे आणि जे काही पद आहेत सगळ्या पदांसाठी एक जो कायदा आहे तर तो कॉमन आहे, तो म्हणजे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट. तर या कायद्याची एक सेपरेट बॅच जे आहे तर ते आपण लॉन्च केलेली. विद्यार्थ्यांची मागणी होती की आम्हाला तेवढा पार्ट जो आहे तर तो तुम्ही द्या, तर तेवढा पार्ट अत्यंत कमी किमतीत, म्हणजे जर तुम्ही हा कायदा पाहिला तर 400 पेजेसच्या पुढचा काहीतरी कायदा आहे आणि थोडासा किचकट असा खूप मोठा कायदा आहे. नुसते झेरॉक्स काढायला जरी गेला ना तरी त्याची प्राइस तुम्हाला 200 पेक्षा जास्त मिळेल. तर त्याच्यामध्येच आपण हा संपूर्ण कोर्स तेवढ्या प्राइसमध्ये अत्यंत दर्जेदार फॅकल्टीसह test series, lecture notes, unlimited views या सगळ्या फीचर्सनुसार जे आहेत तर ते आपण देत आहोत. म्हणून तुम्ही आपले इग्नाइट अकॅडमी ॲप डाउनलोड करा. तसेच हा नंबर दिलेला आहे, याला देखील कॉल करून बाकीची माहिती तुम्ही विचारू शकता. याच्यामध्ये जर आपण रिक्त जागा पाहिल्या, ही निम वैद्यकीय सेवा गट क या संवर्गात येते. पदाचं नाव आहे स्टाफ नर्स. वेतन खूपच चांगलं असणार आहे, म्हणजे S13चं वेतन 35,400 ते 1,12,400. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, PSI, STI, ASO, sub registrar यांचा पगार किती असतो S14चा, म्हणजे तुमच्यापेक्षा थोडा एक पाऊल पुढे, म्हणजे तुम्ही त्या लेवलला म्हणजे जाणार आहात. ओके, तर हा पगार तुमचा असणार आहे. 78 जागा आहेत महिलांसाठी, चांगल्या जागा आहेत. 490 पैकी 78 जागा या स्टाफ नर्सच्याच बघायला मिळतात आपल्याला. पुढे या 78 पदांचं पुन्हा कशा पद्धतीने कॅटेगरीनुसार वर्गीकरण आहे ते पाहूया. बघा, अनुसूचित जाती याच्यासाठी 10 जागा, अनुसूचित जमाती याच्यासाठी 6 जागा, VJA साठी 2, NTB साठी 2, NTC साठी 2, NTD साठी 2, SBC साठी 2, OBC साठी 14, SCBC साठी 8, EWS साठी 8 आणि ओपन वाल्यांसाठी 21. तर अशा 78 ज्या जागा आहेत तर त्यांचं आपल्याला इथं जे आहे तर ते वर्गीकरण बघायला मिळतं. बाकी पुन्हा हे झालं एक हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. आता पुढे असतं एक समांतर आरक्षण. तर या समांतर आरक्षणामध्ये जे आहेत तर ते तुम्ही सगळ्या गोष्टी बघू शकता. पुढे वेतन श्रेणी जर आपण पाहिली, S13 ची वेतन श्रेणी आहे 35,400 ते 1,12,400. अर्हता काय आहे, पात्रता काय आहे? मान्यता प्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाची उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वी पास पाहिजे व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल जर्नल आणि मिडवाईफरी या विषयाची तुमच्याजवळ पदविका असली पाहिजे, म्हणजे तुमच्याजवळ डिप्लोमा असला पाहिजे. सगळ्यात आधी मेन काय सांगितलं त्यांनी की BSc nursing असला पाहिजे. BSc nursing हे नसेल तर 12वी पाहिजे प्लस डिप्लोमा पाहिजे नर्सिंग मधला, नर्सिंग मधला डिप्लोमा पाहिजे, हे एकमेकांना ऑर आहे. पुढे staff nurse, nurse midwife, ANM म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे, म्हणजे तिथे तुमची नोंदणी झालेली पाहिजे. आणि मेन काय 2 वर्षाचा. आणि इथं खूप छान त्यांनी अट टाकलेले, खाजगी रुग्णालयाचा पण अनुभव जो आहे तर तो चालणार आहे. इथं हे फक्त महिलांसाठीच आहे का तर नाही, पुरुषांसाठी पण आहे. पण महिलांसाठी का, कारण की खूप साऱ्या महिला हा कोर्स जो आहे तर तो करत असतात, तर त्यांच्यासाठी महत्वाची अट आपल्याला इथं बघायला मिळते. बघा इथं 1000 रुपये शुल्क आणि 900 रुपये शुल्क जे आहे तर ते असणार आहे. माजी सैनिकांसाठी कोणतंही शुल्क जे आहे तर ते इथं लागणार नाही. ओके, पुढे वयाची अट जर पाहिली तर 1/7/2025 रोजी 18 ते 38 या वयोगटातील सर्व उमेदवार अर्ज करू शकतात. मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष वयाची जी आहे तर ती इथं अट असणार आहे. पुढे स्टाफ नर्स या पदासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे बघा, general knowledge, Maharashtra municipal corporation act हा बघायला आपल्याला इथं मिळणार आहे. पुढे इथं वेगवेगळे सिलेबस आहे, जसं की RCH programme, nursing art, anatomy, physiology, microbiology, sociology, medical surgical nursing part 1, part 2, fundamental of nursing, first aid and personal hygiene, mental health, midwifery, gynaecology, Paediatric nursing, community health nursing part 1, part 2, biomedical waste management rule, immunization administrative work, communicable disease, ear, nose, throat, oncology and skin. तर ह्या सगळा संपूर्ण सिलेबस आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा महत्वाचा आहे. बाकी तुमचं हे जे एज्युकेशन आहे तर ते तुमच्या शिक्षणादरम्यान झालंच असते, तेच तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने रिवाइज करायचं आहे. याच MI हा जो महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट आहे तर याच्यासाठीच आपण जे आहे तर ते बॅच इथं लॉन्च केलेले, ज्याची प्राइस फक्त 199 रुपये असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपले इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे तर ते डाउनलोड करा किंवा हा नंबर आहे यांना कॉल करून बाकी तुम्ही टेक्निकल गोष्टी विचारू शकतात की कशा पद्धतीने जॉईन केले पाहिजे किंवा काही अडचण आली तर या नंबरला तुम्ही अवश्य कॉल केला पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.